वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. हा दिवस म्हणजे अक्षय तृतीया ही अत्यंत शुभ तिथी तिथी आहे आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर यंदा दिनांक तीस एप्रिल बुधवारच्या दिवशी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जाणार आहे. तर त्या दिवशी आपल्याला कोणकोणती कामे करायची आहेत आणि अक्षय तृतीयेचा संपूर्ण पूजाविधी काय आहे, सं शुभ मुहूर्त, त्यानंतर पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर हे सर्व प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन सर्वप्रथम आपण सूर्याला सूर्याचं दर्शन घ्यायचं आहे. तर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तर सूर्याला अर्घ्य देण्यासाठी आपण एका तांब्यामध्ये पाणी घेऊन हळद, कुंकू, अक्षता, फुलं टाकायची आहेत आणि ते पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे, म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मात तुळशीची पूजा करायची आहे, म्हणजेच तुळशी माता ही लक्ष्मी मातेचं रूप मानले जाते आणि अक्षय तृतीया हा दिवस लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी, लक्ष्मी मातेच्या म्हणजे विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. त्यांना हा दिवस समर्पित आहे. तर त्यामुळे आपण या दिवशी ही कामे आवर्जून करायची आहेत. सूर्याला अर्घ्य देणे, त्यानंतर तुळशीची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून तुळशीलाही पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशीसमोर दिवासुद्धा लावायचा आहे. तर असं आपण आधी सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याची, आपल्या दरवाजाची सुद्धा पूजा करायची आहे. आणि उंबरठ्याची, आपल्या म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराची पूजा केल्यानंतर आपण आपल्या घरातील किचनमध्ये गॅसची पूजा करायची आहे. आपल्या किचनची पूजा करायची आहे, कारण आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि आपण गृहिणी म्हणजे कायमस्वरूपी आपला जो वेळ असतो तो आपण किचनमध्येच घालवत असतो आणि त्यामुळे आपण अशा शुभ दिवशी तरी आपण आपल्या गॅसची किंवा किचनची पूजा केली पाहिजे. तर आता इथे मी त्याआधी सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर कुंकू आणि स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. गॅसवर आणि समोर आपले किचनची जी स्टाईल असते तर त्यावर सुद्धा तुम्ही कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण स्वस्तिक वगैरे काढल्यानंतर स्वस्तिकची म्हणजे गॅसची, किचनची आपण हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप ओवाळायचा आहे आणि ही सर्व पूजा झाल्यानंतर मग आपण आपल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी जो म्हणजे आपल्याला जी पूजा करायची आहे तर त्याची पूजेची मांडणी करणार आहोत.
तर अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात प-, म्हणजे, अ, गृहप्रवेश असेल, अ, म्हणजे कोणतेही आपण शुभ काम आपल्याला करायचे असेल तर ते करू शकतो. त्याच्यानंतर पूजा, आराधना, जप, तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. तर अक्षय तृतीयेची तिथी ही एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एक, अ, एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी समाप्त होईल. तर उदय तिथीनुसार तीस एप्रिल बुधवारच्या दिवशी अक्षय तृतीयेचा सण साजरा, अ, केला जाणार आहे. आता आपण आधी पूजेचे साहित्य बघून घेऊया. तर इथे आंब्याचे पाने किंवा डहाळे घेतलेले आहेत. पूजेसाठी चौरंग आणि बसण्यासाठी आसन घेतलेलं आहे.
आसन घेतलंय, चौरंग आहे, त्याच्यानंतर तांब्या आहे, इकडे प्लेट्स आहे, काही छोट्या छोट्या आणि
त्यानंतर देव तांब्या, देवाची, अ, ताम्हण घ्यायचं आहे. नंतर इथे काही थोड्या अक्षता घेतल्या आहेत, अ, प्लेट्स वगैरे घेतलेले आहेत. अ, नंतर देव, देवासाठी आसन घेतलेलं आहे.
त्यानंतर इथे
अ, इथे बाळकृष्णाची मूर्ती, घंटी, कवड्या, अ, गणपतीची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेतलेली आहे.
देवाचे शृंगार आहे, गणपती, बालकृष्ण काही घेतलेले आहे.
नंतर देवांचे वस्त्र, काही माळा वगैरे घेतलेल्या आहेत. इकडे फुलं, नंतर विड्याची पानं घ्यायची आहेत.
फुलं, विड्याची पाने,
नंतर इथे एक, अ, छोटंसं मटकं घेतलं आहे, त्याला आपण बोळकं म्हणतो मातीचं ते. नारळ, पंचामृत, नंतर आंब्याचं आंबे घेतलेले आहेत.
आंबे घेतलेले आहेत, बेलाची फुलं घेतलेले आहेत, तांदूळ घेतलेला आहे, पान घेतलेलं आहे, घेतलेलं आहे,
दिवा तयार करून घेतलेला आहे, तेलाचा दिवा. नंतर एका वाटीमध्ये अक्षता घेतलेल्या आहेत, पाणी घ्यायचं आहे, गंगाळ आहे, एक मोठं ताट आहे.
लाल वस्त्र घेतलेलं आहे.
अ, नंतर काही कॉइन्स वगैरे सुद्धा घ्यायचे आहेत. नंतर लाल वस्त्र, आपल्याला हात पुसण्यासाठी, अ, कापड वगैरे घ्यायचे आहेत. रांगोळी, त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता या सर्व, अ, चंदन, अ, या सर्व गंध वगैरे सुद्धा घेऊ घ्यायचे आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहेत. तर त्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी पूजा करायची आहे तर ती जागा अगदी स्वच्छ करून घ्यायची आहे, गंगाजल वगैरे टाकून. आणि त्यानंतर आपल्याला, अ, पूजा मांडण्याआधी सर्वात आधी आपण, अ, रांगोळीने किंवा कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढून घ्यायचं आहे, कारण स्वस्तिक हे अतिशय शु-, शुभ आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. तर त्यामुळे कोणत्याही पूजेची सुरुवात ही आपण स्वस्तिक चिन्हाने करत असतो. तर इथे स्वस्तिक, अ, रांगोळीने काढून घेतलं आणि त्यानंतर, अ, रांगोळी कधीच कोरी सोडायची नसते किंवा स्वस्तिकची आपण हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावर चौरंग किंवा पाट मांडायचा आहे आणि त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. अक्षय तृतीया हा दिवस, अ, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असा हा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तर इथे माझ्याकडे माता लक्ष्मीचा फोटो आहे, तर, अ, त-, म्हणजे तो पाटावर, अ, मा चौरंगावर स्थापन करायचा आहे. तर त्याआधी पा-, फोटो, अ, स्वच्छ करून पुसून घेतलेला आहे आणि फोटो, अ, ठेवण्याआधी आपण त्याखाली थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत.
त्यानंतर लक्ष्मीमातेच्या फोटोला माळसुद्धा अर्पण करते, कारण एकदा पूजा मांडणी केल्यानंतर आपल्याला म्हणजे मागचे देवांचे फोटो किंवा मूर्ती असतील तर त्यांना व्यवस्थित माळा वगैरे घालता येत नाही, तर त्यामुळे आधीच लक्ष्मीमातेच्या फोटोला मी माळ वाहून घेते. त्यानंतर आपण कळस तयार करून घेणार आहोत. तर कळससाठी आपण तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यावर लाल कुंकवाने अशा प्रकारे स्वस्तिक काढायचं आहे आणि आजूबाजूला पाच लाल गंधाचे पट्टे ओढून घ्यायचे आहे. न त्यानंतर तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुलं, एक रुपयाची नाणी आणि सुपारी घालायची आहे आणि त्यानंतर आंब्याचे डहाळे त्यामध्ये ठेवायचे आहेत किंवा विड्याचे पाच पाने किंवा सात पानेसुद्धा ठेवू शकतात आणि मधोमध नारळ ठेवायचा आहे. आणि कलश हा आपण तांदूळ तांदूळाची रास करून त्यावर मांडायचा आहे. तर अशा प्रकारे आधी आपण कळस तयार करायचा आहे आणि कळस हा नेहमी आपल्या डाव्या बाजूला आणि लक्ष्मीमातेच्या उजव्या उजव्या बाजूला आपल्याला ठेवायचा आहे. तर आता आधी इथे मी कळशाची स्थापना करून घेत आहे. हिंदू कॅलेंडरच्या मुख्य तारखांपैकी एक म्हणजे अक्षय तृतीया. हिंदूंसाठी हा अत्यंत पवित्र दिवस आहे. अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते आणि यालाच आखातीज असेही म्हणतात किंवा आपण आखाजी असे सुद्धा म्हणत असतो. आणि अक्षय तृतीयेचा अर्थ जो आहे तर तो म्हणजे अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामाचा कधीही क्षय होत नाही. आणि या दिवशी आपण कोणतेही कार्य केले तर त्या ते कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे आपल्याला शुभ फळ देत असते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळत असतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. आखाजीचा सण साजरा करण्यामागे अनेक हिंदू श्रद्धा आहेत. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूने श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. म्हणजेच परशुराम जयंती म्हणून हा दिवस साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापार युगापर्यंत विष्णू पृथ्वीवर चिरंजीवी म्हणजेच अमर राहिले. परशुराम हे सप्तर्षींपैकी एक ऋषी जमदग्नी आणि रेणुका यांचे पुत्र होते. हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले आणि म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती हे सर्व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरे करत असतात.
त्यानंतर दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती. भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती. या पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्याने या दिवसाचे पावित्र्य वाढते आणि म्हणूनच या दिवसाचा हिंदूच्या पवित्र सणात समावेश होतो आणि या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याने व्यक्तीचे पापे नष्ट होतात. तर इथे मी अशा प्रकारे सर्व पूजेची मांडणी करून घेतलेली आहे. लक्ष्मी मातेचा फोटो, उजव्या बाजूला कलश स्थापन केलेला आहे. समोर तीन म्हणजे दोन जोडपान असे विड्याचे पाने ठेवलेले आहेत. नंतर दोघं बाजूला मी थोड्या अक्षता ठेवून दिव्यांची स्थापना करून घेतलेली आहे आणि पूजा करण्या आधी दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहे. आणि आपल्याला आता सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. गणेश पूजन करायचं आहे. तर गणपती बाप्पाला एका तामणात स्थापन केलेलं आहे आणि गणपती बाप्पाला ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः असे म्हणून आपण आज सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक घालायचा आहे. ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः. पंचामृत पाण्याने गणपती बाप्पाचा अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर विड्याच्या पानांवर थोड्या अक्षता ठेवल्या आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पाची सर्वप्रथम स्थापना करायची आहे. त्यानंतर आपण भगवान विष्णूंची पूजा करणार आहोत. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्ती घ्या किंवा आपल्या घरातील बाळकृष्णाची मूर्ती असेल तर ती घ्या. तर बाळकृष्णाची मूर्ती मी एका तामणात स्थापन केलेली आहे आणि त्यानंतर बाळकृष्णांना पंचामृत पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणत आपण पंचामृत पाण्याने पाण्यामध्ये थोडेसे फुलं, फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकायच्या आहेत आणि फुलांनी सुद्धा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने बाळकृष्णाची मूर्ती मी म्हणजे स्नान करून स्वच्छ पुसून त्यानंतर विड्याच्या पानांवर थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावर बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे. तर इथे आपले एका विड्या जोडपानावर गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. त्यानंतर दुसऱ्या विड्याच्या जोडपानावर बाळकृष्णाची स्थापना झालेली आहे. अक्षय तृतीया हा दिवस माता अन्नपूर्णा यांची जयंती म्हणून देखील साजरा केला जात असतो. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णाचीही पूजा केली जाते. तर त्यामुळे आता आपण इथे अन्नपूर्णा देवीची पूजा करून घेत आहोत. तर अन्नपूर्णा देवीलाही आपण पाण्याने, पंचामृत आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देवै नमः असा मंत्र म्हणत अभिषेक पूर्ण करून घ्यायचा आहे. अन्नपूर्णा देवीची पूजा या दिवशी आपण करावी. आणि भंडारदरा भरून ठेवण्यासाठी म्हणजे आपण आपल्या घरात कायम अन्नधान्य टिकून राहण्यासाठी किंवा याची भरभराटी होऊ दे यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. आणि अन्नपूर्णा पूजेचे आपले अन्नपूर्णा देवीच्या पूजेने आपले स्वयंपाकघर आणि आपल्या जेवणाची चव वाढत असते. तर आपण या म्हणजे पूजेच्या मांडणी आधी आपण आपल्या स्वयंपाकघराची, किचनची पूजा तर करून घेतलेलीच आहे. तर कारण आपल्या घरात अन्नपूर्णा देवीचा वास असतो, आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो आणि आपण जिथे आपले अन्न नेहमी रोजच्या रोज शिजत असते तर त्या स्वयंपाकघराची आपण पूजा तर नक्कीच केली पाहिजे. आणि या दिवशी तर अन्नपूर्णा जयंती आहे, तर या दिवशी नक्कीच करावी. तर आता इथे देवीचा अभिषेक पाण्याने, पंचामृताने अभिषेक करून घेतला. त्यानंतर देवीच्या इथे विड्याच्या पानांवर स्थापना करून घेतलेली आहे. आणि अन्नपूर्णा देवी ही आपण कधीच खाली ठेवत नाही, तर त्यामुळे तांदूळात ठेवलेली आहे. जशी आपण देवघरात ठेवतो तशीच इथे आपण स्थापना करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथं आपल्या सर्व देवी देवतांची स्थापना करून झालेली आहे. आणि त्यानंतर आता आपण एक एक देवांची पूजा करून घेऊया. सर्वात आधी गणपती बाप्पांना गंध, अक्षत, फुलं अर्पण करायची आहेत, माळा अर्पण करायच्या आहेत. आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण बाळकृष्णाची पूजा करून घेणार आहोत. तर बाळकृष्णांना चंदनाचा गंध लावायचा आहे. चंदन, गंध आणि त्यानंतर माझ्याकडे सुकलेल्या तुळशीचे मी म्हणजे पावडर बनवलेली आहे. तर तुळशी श्री भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. वस्त्र, नंतर माळा अर्पण करायच्या आहेत आणि फुलं अर्पण करायची आहेत. तर गणपती बाप्पाची, बाळकृष्णाची पूजा झाल्यानंतर मग आपण अन्नपूर्णा देवीची पूजा करून घेणार आहोत. आणि त्यानंतर लक्ष्मी मातेची कळस, सर्व पाटावर मांडलेल्या देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. दक्षिणेकडील प्रांतात या दिवसाची वेगळी ओळख आहे. त्यांच्या मते या दिवशी कुबेर भगवानांच्या दरबाराचा खजिनदार यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी त्यांची पूजा करून शिवाला प्रसन्न केले होते. कुबेराच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिवाने कुबेराला वरदान मागायला सांगितले. कुबेरांनी लक्ष्मीजींकडून आपली संपत्ती व संपत्ती परत मिळवण्यासाठी वरदान मागितले होते. तेव्हा शंकरजींनी कुबेराला लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला दिला होता. म्हणूनच तेव्हापासून आजपर्यंत अक्षय तृतीयेला लक्ष्मीजींची, माता लक्ष्मीची पूजा केली जाते. माता लक्ष्मी ही विष्णू भगवान विष्णूंची पत्नी आहे. म्हणूनच लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. आणि दक्षिणेला या दिवशी लक्ष्मी यंत्र यंत्राची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मी लक्ष्मीसोबत कुबेराचेही चित्र असते. तर त्यामुळे आपण या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची पूजा करत असतो. तर आता इथे माता लक्ष्मीची पूजानंतर कळसाचीही पूजा करून घेत आहे.
महर्षी वेद व्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली होती. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षय पात्र प्राप्त झाले होते. या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधीही संपत नाही. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असे. या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेले दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. म्हणजेच या दिवशी मिळालेले पुण्य कधीही संपत नाही. त्यामुळे वर्षानुवर्षे माणसाचे भाग्य वाढते. त्यामुळे या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. आणि आपण इथे पूजेच्या मांडणीमध्ये अक एक मातीचं बोळगं घेतलेलं आहे. त्यावर छान असं मी स्व कुंकू आणि स्वस्तिक काढलेलं आहे आणि त्यामध्ये तांदूळ किंवा कोणतंही धान्य तुम्ही भरू शकतात. तांदूळ आणि त्यावर आता इथे सर्व काही कॉइन्स वगैरे ठेवले आहेत. तर याचा अर्थ असा की आपण इथे अक्षय पात्र तयार करून घेतलेलं आहे आणि आपल्या घरातील जे काही अन्नधान्य, धनसंपत्ती, सोने, नाणे असतात तर त्यांची आपण या दिवशी पूजा करायची आहे. जसं आपण लक्ष्मीपूजनला करत असतो, म्हणजे आजच्या दिवशी आपण एक प्रकारे लक्ष्मीपूजनच करत असतो. तर त्यामुळे आपण अशा प्रकारे अक्षयपात्र तयार करून इथे अक्षयपात्राचीही त्यामध्ये तांदूळ, त्यावर कॉइन्स किंवा तुमच्याकडे काही सोनं असेल तर तेही त्यावर तुम्ही ठेवू शकतात आणि त्याचीही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे दिव्यांचीही पूजा करून घेतली. दिव्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून घेतलेली आहेत आणि इथे छान आपण फुलांनीही सजवून घेऊया. आखाजीचा सण हा भर उन्हाळ्यात येणारा सण आहे आणि तोपर्यंत भरपूर प्रमाणात आंबेसुद्धा पिकलेले असतात. तर त्यामुळे या दिवसापासून म्हणजे या दिवशी आंबे आंब्याचा रस नैवेद्य दाखवला जातो आणि या दिवसापासून आंबे खाण्यास बरेच जण सुरुवात करत असतात. तर या दिवशी पुरणपोळी, पुरी, आंब्याचा रस असा गोडाधोडाचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर आता इथे बघा माझ्याकडे लक्ष्मी म्हणजे कवड्या आहेत. तर लक्ष्मी मातेला कवड्या अतिशय प्रिय आहेत. तर त्यामुळे इथे कवड्यासुद्धा मी पूजेमध्ये ठेवत आहे आणि कवड्यांचीही हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असणारे कमळाचे फूलसुद्धा मी आणलेले आहे. तर ते कमळसुद्धा मी देवीला अर्पण करणार आहे. जसे या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो तर त्याचप्रमाणे या दिवशी पितरांची पूजा केली जाते. तर पितरांची पूजा करण्यासाठी तुम्ही जसं इथे लक्ष्मीपूजनची म्हणजे मांडणी केलेली आहे त्याच बाजूला तुम्ही किंवा देवा देवघरासमोर पितरांची पूजा करू शकता, जशी तुमच्याकडे पद्धत असेल तशी. तर अशा प्रकारे आपली इथे अक्षय तृतीयेची संपूर्ण पूजा झालेली आहे. तर देवाला धूप दीपही दाखवलेला आहे, नैवेद्य दाखवलेला आहे आणि त्यानंतर आप आता आपल्याला गणपती बाप्पाची, माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची, अन्नपूर्णा देवीची जी आरती येत असेल तर ती म्हणायची आहे, मनोभावे पूजा करायची आहे.
तर इथे अक्षय तृतीयेची संपूर्ण पूजा झालेली आहे आणि आज म्हणजे मी नवीन झाडूही खरेदी केलेला होता, तर इथे नवीन झाडूचीही पूजा करून घेतलेली आहे. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, संपूर्ण पूजा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी एक बेल आयकॉन दिलेलं असतं तेही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सर्वांना येणाऱ्या अक्षय तृतीयेच्या आखाजीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.